राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट राहुरी, पारनेर, राहता तसेच सोलापूर, चाळीसगाव व लासुर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात राहुरी येथून. राहुरी येथे आज शेहेचाळीस हजार पाचशे तीस कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे एक रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार पाचशे एक रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी पाचशे रुपयापासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले आहेत. राहुरी येथे आज चोवीस कांदा गोण्यांना तीन हजार दोनशे एक रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज राहुरी येथे निघाले आहेत. तर पारनेर येथे आज चौदा हजार पाचशे बत्तीस कांदा गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकले आहेत. तर राहता येथे आज चौदा हजार नऊशे पंच्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे दोन हजार सहाशे रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सातशे रुपयापासून दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी दोन हजार शंभर ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड कांदा पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर पाच गोण्यांना तीन हजार सहाशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहता येथे बाजार मिळाले आहेत. तर सोलापूर येथे आज एकशे पंचेचाळीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार सातशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सरासरी कांद्याचा भाव एक हजार पाचशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे निघाला आहे. तर चाळीसगाव येथे आज सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक अर्धा लॉट तीन हजार एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासुर स्टेशन येथे आज सहाशे सत्तेचाळीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत लासुर स्टेशन येथे आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.